भारतीय जनता पार्टीतर्फे जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात akola शहरातील डॉक्टर बाबासाहेब खुले नाट्यगृह चौकामध्ये जाहीर निषेध आंदोलन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून संविधान विरोधी आणि आंबेडकर विरोधी जितेंद्र आव्हाड यांनी त्यांची नीच मानसिकता दाखवून दिलेली आहे, तर असा आरोप भाजपच्या वतीने करण्यात आला आहे. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार नारेबाजी करण्यात आली.
नक्कीच जेव्हा देश विकसित भारत बनत आहे तेव्हा जातीवाद निर्माण करून आणि विरोधक म्हणून विरोधकाची भूमिका न करता विविध विषय जितेंद्र आव्हाडकरनं करत आलेले आहे. त्यामध्ये प्रभू श्री रामाचा अपमान करणं असेल, विरोधक वारंवार म्हणतात की भारतीय जनता पार्टी एनडीएच्या जर चारशे सीटा आल्या तर संविधान राहणार नाही, परंतु ज्यांनी संविधान बनवलं भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमानही त्यांनी केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षांनी अशा लोकांना आपल्या पक्षामध्ये ठेवा त्यांनी दिलं पाहिजे. भारतीय जनता पार्टी.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.